हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन करून इकडं अस्थिविहाराकडं आलेलो आहे, अस्थिविहार बघण्यासाठी. आणि अस्थिविहार तर बाहेरून एवढं सुंदर दिसतंय ना, तर आत किती सुंदर असेल. आत आलोय आम्ही, एंट्री केली. आतमध्ये तर अशा आठवणी जुन्या कोरून ठेवलेल्या आहेत, ते बघतच राहावं असं वाटतंय. एवढं छान बनवलंय ना, मस्त, अति मन अतिप्रसन्न झालंय. आणि फुलांचा एवढा वर्षाव केलेला आहे, सगळीकडं फुलंच फुलं दिसालेत. आणि फोटो तर एवढे छान छान आहेत ना, जसं काही आठवणी डोळ्यात साठवून ठेवावे अशा आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याकडनं जरी काय बोलण्यात चूक झाली असेल तर मला माफ करा, प्लीज मला माफ करा. मी कसं बोलते कसं नाही हे मला माहीत नाही, पण जेवढं येतं तेवढं बोलते. आम्ही बघायला आलो, कामावरून आलते मी लई कंटाळून. मग परत जावं म्हणलं, दर्शन करून यावं. आलो इकडे दर्शन करायला, पूर्ण थकवा निघून गेला बघूनच. आणि तिकडे पण गेलतो बाबांच्या दर्शनाला, तिकडं जाऊन दर्शन घेऊन इकडं आलो. हे कसा व्हिडिओ वाटतोय, कसे फोटो वाटते तुम्हाला, जुन्या आठवणी आपल्या कशा वाटतात बाबांच्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण आवर्जून नक्की दर्शनाला या इकडं. सोलापूरमध्ये बघायचं असेल तर इकडं आवर्जून या, बघण्यासारखं आहे. कशाच्या मंदिरात आणि देव धर्म करता, हेच आपल्यासाठी मंदिर आहे आणि हेच आपलं देव आहे. आपल्यासाठी एवढं काय केलंय. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ हे जरी माझ्याकडनं काढण्यात चुकला असेल, बोलण्यात चुकला असेल तर मला समजून घ्या.